मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा आणि बटाटा, आता हे काय नवीन? अहो, हा पदार्थ तुम्ही एकदा करून तर पहा. मुलांच्या टिफिनसाठी द्या, पाहुण्यांच्या नाश्त्यासाठी करा किंवा तुम्हाला नाश्त्याला करा. पौष्टिक तर आहेच, झटपट होणार आहे आणि अतिशय चवदार आणि रुचकर आहे. त्यामुळे चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया.
प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या मुलाने काहीतरी छान आणि हेल्दी खावं, टिफिनसाठी त्यांना काय रोज देता येईल असा प्रत्येकाला प्रश्न पडलेला असतो. रोज रोज भाजी चपाती खाऊन मुलं सुद्धा कंटाळलेली असतात. तर मग अशा वेळी काहीतरी हेल्दी पाहायचंय ना, टेन्शन घेऊ नका. चला लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला खूप छान हेल्दी रेसिपी दाखवणार आहे. हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, मी आणि बरच काही या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता लगेच रेसिपीकडे वळूया.
बहुतेक वेळा आपल्याला भाजी चपाती करायचा कंटाळा येतो, त्यावेळी ही रेसिपी खरंच उत्तम आहे. अगदी झटपट होणार, पोटभरीची होणार. तर पहा, त्यासाठी काय करायचे आपल्याला, सगळ्यात आधी 2 बटाटे घ्यायचे. तुम्हाला हा पदार्थ किती क्वांटिटीमध्ये करायचा आहे त्यानुसार तुम्ही ते बटाट्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता ही रेसिपी मी तुम्हाला 3 जणांसाठी दाखवते, 3 जणांच्या नाश्त्यासाठी. त्यासाठी बघा, इथे मी 2 बटाटे घेतले. दोन्ही बटाट्याची साल काढून घेतली. बटाटा घेताना कच्चाच घ्यायचा आहे. हवं असेल तर तुम्ही उकडलेला बटाटासुद्धा घेऊ शकता, पण जर उकडलेला बटाटा उकडायला वेळ नसेल तर तुम्ही कच्च्या बटाट्याची सुद्धा ही रेसिपी अगदी आरामात करू शकता. व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने आपल्याला बटाटा कट करून घ्यायचा. खूपच मोठ्या मोठ्या फोडी ठेवू नका, म्हणजे मग मिक्सरमध्ये ज्यावेळेस आपण हे बारीक करणार त्यावेळेस तुम्हाला जास्त असा त्रास होणार नाही आणि लवकर हे बारीक होईल. जर खूप मोठ्या फोडी ठेवल्या बटाट्याच्या सुद्धा आणि कांद्याच्या सुद्धा तर बहुतेक वेळा त्यामध्ये बऱ्याचदा बटाटा किंवा कांदा तसाच अखंड राहतो. त्यामुळे थोडा बारीक असा कट करून घ्यायचा. तुम्ही यापेक्षाही बारीक कट केला कांदा आणि बटाटा तरीसुद्धा चालणार आहे. तर पहा, इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा अशा पद्धतीने कट करून घेतला आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. आपण जितका बटाटा घेतोय ना त्याच्या अर्धा कांदा घ्यायचा, म्हणजे जर एक कांदा असेल तर 2 बटाटे इथे आपल्याला घ्यायचे. पहा, अशा पद्धतीने मी कांदा आणि बटाटा कट करून घेतला. आता मिक्सरचं भांडं लहान आहे त्यामुळे मी 2 स्टेजमध्ये हे वाटून घेणार आहे. पण जर तुमचं मिक्सरचं भांडं मोठं असेल तर तुम्ही एकाच स्टेजमध्ये हे सगळं वाटून घेऊ शकता. तर पहा, इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काही बटाटा आणि कांदा एकत्रित घातलाय, बाकीचा नंतर वाटू. आता यामध्ये चवीनुसार मिरच्या घालायच्या. मिरच्या थोड्या जास्त घाला, हा पदार्थ थोडा झणझणीत छान लागतो. सोबतच भरपूर अशा लसूण पाकळ्या घातलेल्या आहेत. त्याचबरोबर अर्ध्या लिंबाचा रस आवर्जूनच घाला. आता जर लिंबाचा रस नसेल तर तुम्ही यामध्ये दह्याचा सुद्धा वापर करू शकता. ज्या चमच्याने आपण पोहे खातो त्या चमच्याने 2 ते 3 चमचे दही इथे तुम्ही घालू शकता.
त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची. कोथिंबीरीमुळे आपल्या या पदार्थाला रंग खूप छान येणार आहे. जराही पाण्याचा वापर न करता इथे मी हे संपूर्ण जिन्नस छान बारीक वाटून घेतलेले आहेत. आता हे आपण एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ.
तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया.
तर पहा, इथे मी हे संपूर्ण अशा पद्धतीने काढून घेतलं. आता जे राहिलेला बटाटा आणि कांदा आहे तो सुद्धा वाटून घेतला आणि तो सुद्धा इथे पहा अशा पद्धतीने काढून घेतेय. आता यामध्ये तुम्ही बटाटा आणि कांद्यासोबत इतरही भाज्या ॲड करू शकता. हवं असल्यास पालक घातलात तर अजून जास्त पौष्टिक होईल. आता पहा, अगदी थोडीशी इथे मी हळद घालून घेतली. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर यामध्ये मी 2 वाट्या बाजरीचं पीठ घेणार आहे. पहा, लहान वाट्या आहेत, लहान वाटीने मी इथे 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलं. आता हे सर्व जिन्नस छान असे एकजीव करून घेऊया. आपल्याला यामध्ये जास्त पिठं घालायची नाहीयेत. जर तुम्ही जास्त पिठांचा वापर केला तर हा पदार्थ चवीला तितका छान लागणार नाही, त्यामुळे पीठ शक्यतो थोडं कमीच वापरायचं. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीत करायचं आहे तर मग कांदा आणि बटाट्याचं प्रमाण वाढवायचं. पहा, अशा पद्धतीने मी हे छान असं मिक्स करून घेतलं. आता हे मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे मी ह्याच्यात थोडंच पाणी घालणार आहे. पहा, थोडं थोडं करून पाणी घालते आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घेते. शक्यतो जास्त पाणी लागलं नाही पाहिजे ना आपल्याला, त्यामुळे ज्यावेळेस आपण पीठ घालतोय ते कमी प्रमाणामध्ये घाला. तर पहा, इथे मी हे छान हलवून घेते, छान एकसारखं करून घेते. इथे बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठ वापरू शकता किंवा मग थोडं तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये थोडं बेसन पीठसुद्धा घेऊ शकता. पीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार जे हवी ती तुम्ही इथे घेऊ शकता. पहा, सगळं मिक्स करून झालं की यामध्ये भरपूर असे पांढरे तीळ घालायचे. वातावरण थंड आहे त्यामुळे तीळ आवर्जून घाला. आहे की नाही हा नाश्ता किती पौष्टिक. यामध्ये पहा, आपण सगळ्या घरातल्याच वस्तू वापरलेल्या आहेत. अगदी झटपट होणार आहे, कमीत कमी साहित्यात तयार होणार आहे. फक्त कांदा बटाटा काही जिन्नस त्यासोबत घालून आपल्याला इथे मिक्सरला फिरवून घ्यायचेत.
काही बेसिक साहित्य घालून हे बॅटर तयार करून घ्यायचे. पहा, मी यामध्ये अगदी थोडासा इनो घालते. इथे मी तुम्हाला दाखवत होते की अर्धा पॅकेटलाही कमी इतपत हा इनो आहे. आता मी यामध्ये इनो घालून घेतला आणि थोडंसं पाणी घालूया आणि हे छान असं मिक्स करून घेऊया. आता जर तुम्ही दह्याचा वापर करणार असाल ना तर इनो नाही घातलात तरी चालेल, पण जर तुम्ही दही वापरत नसाल, फक्त लिंबू वापरणार आहात तर मग थोडासा तरी इनो किंवा खायचा सोडा थोडासा ॲड करा. त्यामुळे आपण जो हा पदार्थ करतोय ना तो छान असा मऊसूद आणि जाळीदार होतो. तर पहा, इथे आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण याचे डोसे करायला घेऊया. अतिशय पौष्टिक आणि हेल्दी डोसे आपण आज करतोय. झटपट होणार आहेत, त्यामुळे टिफिनसाठी नक्कीच देऊ शकता. इथे मी पॅनला थोडंसं तेल लावून घेतलं. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटर वापरू शकता. पहा, सगळीकडे छान असं तेल मी एकसारखं पसरवून घेतलं. त्यानंतर यावरती असा डोसा घालून घ्यायचा. पहा, आपल्याला खूप दाटसर असा डोसा घालायचा नाहीये आणि अगदीच पातळही करायचा नाहीये. व्हिडिओ दाखवतीये ना अगदी त्या पद्धतीने हा डोसा आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. आता हे बाजरीचं पीठ आहे, त्यामुळे जसं आपण तांदळाचा डोसा करतो ना त्या पद्धतीने पसरला नाही जाणार, पण ह्याचा डोसा खायला खूप छान लागणार आहे. तर पहा, इथे मी असा एकसारखा हा डोसा पसरवून घेतला. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची. लो फ्लेमवर हे छान असं होऊन द्यायचं. छान बारीक गॅसवर शिजवून घेतला ना की तो छान शिजलासुद्धा जातो आणि खायलासुद्धा रुचकर लागतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पहिला डोसा काढायला थोडा त्रास होतो, पण त्यानंतरचे डोसे अगदी पटापट निघतात. तर पहा, अशा पद्धतीने इथे मी अगदी हलक्या हाताने पहिला डोसा काढण्याचा प्रयत्न करते. आता हा डोसा संपूर्ण व्यवस्थित खालच्या साईडनी होऊन द्यायचा, नंतरनच पलटी करायचा आहे, नाहीतर मग डोसा आपला तुटू शकतो. पहा, एक साईड छान झालेली आहे. आता आपण दुसरी साईडसुद्धा अशीच छान अशी भाजून घेऊया. खायला खूप छान होतात आणि सुरुवातीचे जो आपला पहिला डोसा असतो ना तो थोडा एवढा म्हणावा असा निघत नाही कधी कधी, पण नंतरचे डोसे ना अगदी पटापट निघतात आणि खायलासुद्धा कमाल लागतात. फक्त हा डोसा करताना आपल्याला थोडा जास्त वेळ होऊन द्यायचा आहे, म्हणजे कसं बाजरीचं पीठ आहे, मुलांना बाधायला नको म्हणून. तुम्ही हवं तर मोठ्या गॅसवर पटकनी भाजूनसुद्धा घेऊ शकता, पण शक्यतो बारीक गॅसवर मंद आचेवरती व्यवस्थित असा हा डोसा होऊन दिला की मग कसं मुलांच्या पोटालासुद्धा बाधत नाही आणि हा डोसा आतपर्यंत छान शिजला जातो. पहा, आता हे दुसऱ्यांदा बॅटर ओतताना मी थोडासा वरतून ओतलंय, त्यामुळे हा डोसा पटकन असा पसरला गेला. तुम्ही हवं तर अशा पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा पहिला दाखवलाय त्या पद्धतीने सुद्धा करू शकता.
सगळीकडनं थोडंसं मी तेल सोडून घेते आणि झाकण ठेवून हा सुद्धा डोसा आपण होऊन देऊया. तर पहा, इथे मी 1 ते 1.5 मिनिटानंतरनं झाकण काढलेलं आहे. साईडनी पुन्हा अगदी थोडंसं तेल सोडून घेतलं. आता आपण हा डोसा अगदी अलगद असा काढून घेऊ. जर तुम्ही पातळ पिठाचा हा डोसा करत असाल तर तो शक्यतो लवकर निघत नाही आणि तव्याला किंवा पॅनला चिटकून बसतो. त्यामुळे हा डोसा करताना थोडं पीठ जाडसरच दाटसरच ठेवायचे. अगदी अलगद हाताने असा मी हा डोसा पलटी करून घेतलाय. खायला तर खूप छान लागतो. बघा, दोन्ही साईडनी मस्त होऊन द्यायचा. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची. ज्यावेळेस आपण दुसरी साईड भाजतोय ना त्यावेळेस झाकण ठेवायचं नाहीये. पाहू शकता किती मस्त असा हा दोन्ही साईडनी भाजला गेलाय. हे डोसे गरम गरम खायला तर छान लागतातच, पण थंड झाल्यानंतर सुद्धा हे डोसे खायला छानच लागतात. त्यामुळे मुलांना तुम्ही टिफिनमध्ये बिंदास देऊ शकता. आता हा वरचा खूप गरम आहे. तर पहा, मस्त असे मऊ लुसलुशीत असे हे डोसे तयार झालेत. त्याला एक क्रंचीनेस येतो एका साईडने आणि दुसऱ्या साईडने थोडा मऊसूद राहतो. तर पहा, खालचा डोसा थोडा थंड आहे, हा दाखवते मी तुम्हाला. बघा किती मऊ आहे. हा डोसा तुम्ही कोणत्याही प्रकारच्या चटणीसोबत नक्कीच खाऊ शकता किंवा मग सॉस वगैरे सोबत खायचा असेल तरीसुद्धा तुम्ही त्यासोबत खाऊ शकता. चहासोबतसुद्धा हा डोसा खायला खूप जास्त छान लागतो. तर बाकीचे सुद्धा डोसे मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जाता जाता एक लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत.